लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती सोहळा उत्साहात साजरा केला जाणार आहे आणि त्याच निमित्तानं सातपूरच्या पपया नर्सरी येथील सौभाग्य लॉन्स येथे काल सायंकाळी 4 वाजता शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं बैठकीचे आयोजन केलेले होते. सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2024च्या अध्यक्षपदी अनिल गडाख यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली असून कार्याध्यक्षपदी फरीदा सलीम शेख यांची एकमतानं निवड करण्यात आलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सातपूर परिसरात सातपूरकर एकत्र येत भव्य दिव्य असा शिवजयंती सोहळा साजरा करतात. शिवजयंती उत्सवाप्रसंगी अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. दरवर्षी सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदाची निवड केली जाते. यंदाच्या वर्षी हा मान अनिल गडाख यांना प्राप्त झालेला आहे, तर कार्याध्यक्षपदी फरीदा सलीम शेख यांची एकमतानं निवड करण्यात आलेली आहे. दरम्यान या प्रसंगी सातपूरकरांनी आपल्या प्रतिक्रिया नाशिक न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या आहे.
सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2024 अध्यक्षपदी माझी तसेच आमच्या मामी फरीदा मामी शेख यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करून दिली, त्याबद्दल मी सर्व शिवभक्तांचे आभार मानतो व आमच्यावर दाखवलेला हा विश्वास आम्ही सार्थपणे पूर्ण करू एवढेच सांगतो आणि थांबतो.
हे आपले शिवजयंतीचे आहोत 2024 याच्यामध्ये आम्ही सहभागी झालेले अनिल भाऊ गडाख अध्यक्ष आणि मी कार्याध्यक्ष झाले आणि मला या सगळ्यांचा उत्स्फूर्त चांगला साथ भेटला आणि मी सगळं काम चांगलं दरवर्षी करणार अशी माझी मी सांगते सगळ्यांना का माझ्याकडून जे बी काम होईल आम्ही चांगलंच काम करू आणि तुम्ही मला इथपर्यंत बोलवलं हे मला खूप आनंद झाला आणि मी सगळे असले आणि मला खूप उत्स्फूर्त आनंद भेटला.
आज सातपूर शिवजन्मोत्सव समितीची मीटिंग होऊन सर्व शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने बिनविरोध निवड अनिल भाऊ गडाख यांची बिनविरोध निवड झाली आहे अध्यक्ष म्हणून. तसेच कार्याध्यक्षपदी सौ फरीदा मामी शेख यांची बिनविरोध निवड झालेली आहे. मी सर्व सातपूर परिसरातील शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो.
महोत्सव 2024च्या अध्यक्षपदी अनिल भाऊ गडाख तर कार्याध्यक्षपदी फरीदा मामी शेख यांची निवड झाली आहे आणि भावी वाटचाल त्यांना शुभेच्छा. तसंच बाकीची कार्यकारिणी जी आहे लवकरात लवकर आपण ती जाहीर करणार.
आज शिवजन्मोत्सव समिती सातपूर 2024चे अध्यक्षपदी आमचे मोठे बंधू अनिल भाऊ गडाख तसेच कार्याध्यक्षा आमच्या मामी फरीदा मामी शेख यांची निवड झाली. त्याबद्दल पूर्ण सातपूर आमच्या कोर कमिटीतर्फे जो निर्णय घेतला आहे, हा निर्णय हा आमच्या सर्वांचा नसून जे पाच इच्छुक होते त्यांच्या संगमताने ही निवड झाली. त्याबद्दल मी खूप खूप कोर कमिटीचे आभार मानतो आणि नक्कीच हा शिवजन्मोत्सव सोहळा खूप छान पद्धतीने पार पडेल अशी मी ग्वाही देतो.
24ची निवड अगदी खूप कमी वेळात झाली आहे, एकमताने झाली आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आमचे अनिल भाऊ गडाख आणि आमच्या फरीदा मामी शेख यांची जी निवड झाली आहे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष, अतिशय उत्कृष्ट अशी निवड झालेली आहे. आणि जसं मी म्हणते की प्रत्येक वर्षी उत्तरोत्तर प्रगती होते शिवजन्मोत्सवच्या कार्यामध्ये, तशीच ह्याही वर्षी ह्यांच्या हातून अजून प्रगती व्हावी आणि कार्यक्रम अजून दिमागदार व्हावा एवढीच शुभेच्छा देते त्यांना आणि थांबते.
आज या ठिकाणी सर्वपक्षीय सर्वांना घेऊन शिवजन्मोत्सव समितीची बैठक पार पडली व सर्वानुमते या ठिकाणी या वर्षीचे अध्यक्षपदी अनिल गडाख यांची व कार्याध्यक्षपदी फरीदा मामी शेख यांची सर्वानुमते निवड झाली. मी सर्व शिवजन्मोत्सव समिती व सातपूर विभागाच्या वतीने या दोघांनाही पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रमाणे दरवर्षी शिवजन्मोत्सव सातपूर शहरात खूप मोठ्या उत्साहाने होतो. काल त्याची मीटिंग पार पडली व आज सातपूरच्या कोर कमिटीने अध्यक्ष आणि कार्याध्यक्षांची निवड केली. त्यात आमचे मोठे बंधू अध्यक्ष अनिल नाना गडाख आणि फरीदा मामी शेख यांची निवड करण्यात आली. शिवजन्मोत्सव सातपूरमध्ये असाच जोरात व्हावा अशी अपेक्षा आहे.
सातपूर शिवजन्मोत्सवाच्या सर्व कोर कमिटीच्या वतीने अनिल अण्णा गडाख आणि तसेच फरीदा मामी शेख यांची निवड सर्वानुमते या ठिकाणी निवड झाली, त्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो. सर्व शिवप्रेमींच्या आमचा दरवर्षी जो सहभाग असतो, यावर्षी या शिवजन्मोत्सवामध्ये नक्कीच जास्त प्रमाणात सहभाग होईल आणि अनिल अण्णा असतील, फरीदा मामी असतील, यांचा अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष हे नाम मात्र आहे, पण प्रत्येकजण इथं अध्यक्ष आहे आणि सर्वांच्या साथीने हा शिवजन्मोत्सव सोहळा पार पडत असतो. आमच्या सर्वांच्या उपस्थितीत आज ही निवड अतिशय योग्य निवड या ठिकाणी झाली आहे. त्यांना शुभेच्छा आणि यावर्षीचा कार्यक्रम नक्कीच सुंदर होईल याबाबत काही शंका नाही.
काल शिवजन्मोत्सवाची मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये जे इच्छुक अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील, सर्वांना व सर्व कमिटींनी हा जो काही निर्णय घेतला, आमचे बंधू आणि नाना गडाख व कार्याध्यक्षपदी फरीदा मामी शेख यांची निवड झाली. ही निवड ही सर्वानुमते सर्व कमिटीच्या मेंबरनी व जेवढे काही इच्छुक असेल या सर्वांनी मते ही निवड केलेली आहे. व जे कोणी इच्छुक असतील मागे पुढे यांनी नाराज न होता यांनी या पुढं सक्रिय होऊन सहभाग नोंदवावा व जास्तीत जास्त शिवजन्मोत्सवासाठी वेळ देऊन आपलं आपलं कार्य जोरात साजरा करावा.
दरम्यान यावेळी अध्यक्ष अनिल गडाख तर कार्याध्यक्ष फरीदा शेख यांनी यंदाची शिवजयंती सातपूर शिवजन्मोत्सव समितीकडून भव्य दिव्य अशीच साजरी केली जाईल असे आश्वासन दिले. तुषार ढेपले, nashik news, Satpur.